Good morning friends.
आणि तिथे जास्त पाण्यात खेळायचं नाही, टीचरला सांगायचं मला सर्दी आहे.
चला मी आता 9:30 वाजलेत बघा. मी आज 8:45लाच रसिकाकडे आले सगळं घरचं आवरून आणि विरांचं पण आवरलेलं आहे. आत्ता मी रसिकाला जायचं आहे ऑफिसला.
आजी घ्यायला येते विरांशला. आबा पण येणार आहे आज घ्यायला.
हे बघा रसिका आवरून बसलेली आहे आज.
आबा सोडायला येणार आहे आणि आजी घ्यायला येणार आहे.
हो, आणि आबा जाणार आहेत विरांशला सोडायला, आजोबा आणि मी जाणार आहे.
आज दोघे माऊ पण येणार आहे.
आणि केस माझं नीट आवरायचे आहेत.
आणि मम्मा येताना काय आणणार आहे?
विरांशी बॉटल भरायची की विरांशी ही?
अगं तुला कसं कळलं ग सोना?
तर विरांशला रसिकाचं खेळवणं चालू आहे, त्याला बनवणं चालू आहे.
कसं कळतं ग माझ्या बाबड्याला?
तर सकाळ झाली की म्हणत असतं मला स्कूलला नाही जायचं, मला स्कूलला नाही जायचं चालू होतं.
शब्द बोलतो तो.
हे बघ स्कूलला जायचं.
अरे मम्मा येणार ना घ्यायला विरांश.
हां मम्मा, अरे विरांशी मम्मा गेली आत्ता ऑफिसला, डॅडू पण ऑफिसला मगाशीच गेलेलं आहे 9 वाजता. आणि आज काय पडलं राजा, काय बघतोय काय? अजून एक थांब ना, थांब ना. हे बघा दोन खडू आहेत विरांशे पडले ना ते कसंच. हो विरांश पण रेडी झालाय बघा, किती सुंदर दिसतो निनाश बघा. आजी पण आज स्कूलमध्ये बसणार आहे. सांग बघ, सांग बघ, सगळ्यांना सांग आजी स्कूलमध्ये बसणार आहे. काय काले आबा आले निनाशी आबा आले, विरांशी आबा आले, विरांशी आबा आले. <laughs> कसं हसतंय, कसं हसतंय. विरांशी आबा आले, विरांशी आबा आले, दाल उगला दाल उगला विरांशी आबा आले. <laughs> हे पहा मला विरांशला सोडून ना मी आणि हे ना निघालो होतो आता माझ्या छोट्या मुलीकडे, प्राजक्ताकडे मला हे सोडणार आहेत. म्हटलं मला प्राजक्ताकडे सोडा, म्हणजे कसं आणायच्या वेळेस प्राजक्ता आणि मी आणेन या हिशोबाने मला हे प्राजक्ताकडे सोडत होते. सकाळची कामं सगळे आवरलेली आहेत, पण रसिकाकडे मी वॉशिंग मशीन लावून आलेली होती. जरा थोड्या वेळाने गेले की बंद करता येईल. हे पहा विरांशला शाळेला सोडून मला मिस्टरांनी इकडे प्राजक्ताकडे म्हणजे सोडलं. आणि मग प्राजक्ता आणि मी आम्ही जरा देवाला जाऊन आलो. आणि पाऊस यायला लागलाय, पाऊस किती यायला लागलाय बघा. आता आम्ही नेमकं आलो आणि हे पहा पाऊस बघा, पाऊस चालू झाला. आता कसं करायचं, विरांशला आणायचं आम्हाला 12 वाजता, तोपर्यंत पाऊस थांबला पाहिजे. हे पहा पाऊस, पाणी चांगलाच पाऊस यायला लागला.
असाच पाऊस जर राहिला तर मग असाच पाऊस राहिला तर मग आम्हाला ना रिक्षाच करावं लागते काय, हो की नाही पाजू? पाऊस राहिला तर असाच रिक्षा करावं लागते काय म्हणलं. चला प्राजक्ताने आंबा चिरून दिलाय, आता आंबा खातो. करणं नाहीच झालं कारण पाऊस वाढलेला आहे बघा, पावसाचा जोर वाढलाय बघा, आवाज पावसाचा येत असेल. जाऊ दे आता, काय नाही थांबला तर विरांशला आम्ही आणणार आहे हे रिक्षाने. चला तोपर्यंत आता आत्ताच वाजले 11:15 वाजलेत ना, अजून आहे पाऊण तास जवळजवळ. 12 वाजता विरांशला आम्ही आणू. अवतार बघा, हे बघा पाऊस एवढा वाढलाय ना, समोरचं काहीच दिसेना, एवढा पाऊस वाढलेला आहे आता. विरांशला आणायचं स्कूलमधनं अवघडच आहे. एक तर रिक्षा आता या पावसात सुद्धा मिळायला पाहिजे, ओला ॲटो काय, बघूया काय होतं काय नाही ते. हे प्राजक्ताच्या गॅलरीतनं मी दाखवले तुम्हाला, मी प्राजक्ताच्या गॅलरीमध्ये उभी आहे. मस्त का, पण पावसामुळे हे काय बापरे, आज वारं पण आहे, वारं वादळ पाऊस चांगलं इथपर्यंत आलाय बघा पाणी. किती पाऊस थांबायला तयार नाहीये. तर शेवटी प्रतीकला सांगितलं तर गाडी काढणार प्रतीक, आम्ही गाडीतनं जाऊ. बघा ढगांकडाट. बंद कर दरवाजा.
काढत बसावं लागेल. दिसतंय.
प्राजक्ताने मस्त भाजी केलेली आहे भोपळ्याचे काय ग <laughs> कोफ्ता करी, मी विसरली भाजी, भोपळ्याची कोफ्ता करी आहे
काय नाही, वडा तरी झाला, वडा झाला.
वडे करी का? <laughs>
कुठे गेली
कोफ्ते कोफ्ते मोठे केल्यामुळे तिने काय केलं माहिती आहे का, त्याचे डबा छोटा आहे.
घेऊन जा तिथं धूप आहे तिथं पोरांचा
हो हो चालेल. हे बघा प्रतीकला मी काम सोडून त्याला त्याच्या कामात व्यत्यय आणला. आता तू कारण का नाही इलाजच आहे, आता पाऊस यायला लागलाय.
ठेवते.
हां
किती दिलंय?
अगं तुला 2 भाकरी छोट्या दिलेत बाळा. पाऊस आहे. आली का लिफ्ट तिकडची? हे बघा लिफ्ट येईल आता. तर पाऊस आहे बाबा, बाप रे एवढा पाऊस आहे. समोर <laughs> आम्ही दोघं पण उतरलो, प्रतीक पण आलेला आहे. आता गाडी सुद्धा ओपन करायची म्हणजे तर अवघड आहे. पाऊस पाऊस, पाणी पाणी. आपल्याकडे छत्री पण नाही, छत्रीत हे केलं असतं. पहिलाच पाऊस असेल ना एवढा डेंजर झालेला आजचा.
हा.
थांब रे बाबा, आता थोडा तरी पाऊस. सावकाश नाही बाबा, जाऊ दे. 5-10 मिनटं लागले तर चालेल. आपल्या इथं टर्नल खालीच फार गर्दी राहते तिथे.
हो ना.
चला आता आम्ही निघालो विरांशला आणायला. गाडीच काढली आता प्रतीकने. एवढा पाऊस आहे तर काय करणार आता. एक तर रस्त्याची कामं चालू आहेत. हळू हा.
अरे एकदम आला इथे दिसत नाही.
हा एकदम नाही दिसत, कसं दिसणार बघा. एकदम समोर नाही येतात. बापरे, तो माणूस किती भिजलाय. <laughs> रिक्षावाला. फार डेंजर पाऊस आहे आजचा. रिक्षावाला पण भिजलाय चांगलाच. साचलंय दिसतंय पाणी खूप.
हो सर.
बापरे, इथे किती साचलंय पाणी, खूपच साचलंय. गाड्या पण कशा आहेत. बापरे, आज चांगलंच पावसाने झोडपलंय. शाळेत उगी सोडले असं झालेलं आहे बाबा. तू होता म्हणून बरं झालं, आज नाही तर फजितीच झाली असती. पप्पा कामाला, प्रतीक हे विनायक कामाला, आणि रसिकाला काय, रसिक
नाही, मी आज जाणार होतो पण हे सोहम गाडी घेऊन गेला ना माझी.
हा नाही, रसिका जरी असली असती ना टू व्हीलरवर जाणं अशक्य झालं असतं.
हा.
रिक्षा बिक्षा काय तर बघावं, रिक्षा काय मिळत नाही अशा पावसामध्ये एवढ्या. रिक्षा बघ.
अरे बापरे, सगळं तुडुंब भरलंय.
अय्यो, पाणी किती बघ, किती व्हायला लागलं इथं. बापरे, हे काय पाणी किती व्हायला लागलंय. म्हणजे किती जण थांबलेत बघ. बापरे, इथं वरनं विरांश आला, विरांशला घेतलं. कोण आलं तुला घ्यायला म्हणू? कोण आलं? प्रतीक काका आलाय. अगो बाई, प्रतीक काकांनी निनांशला गाडीत ना बसव, गाडीत बसव मधनं. आणि आजी भिजली निनांशला, तिथून इथपर्यंत आणेपर्यंत आजी भिजली, हो की नाही? आणि निनांशला नाही भिजवलं. विरांशला छत्री दिली होती, अजून काय हे पण टाकलं होतं डोक्यावर, हो की नाही विरांशा?
<laughs> आज काय केलं स्कूलमध्ये? काय केला? मज्जा मज्जा केली? काय केली स्कूलमध्ये तू आज? हां, पाणी पाणी होतं आज खेळायला? होतं होतं? तू खेळला का? कुठे खेळला? नाही खेळला. तुझे कपडे तसेच आहे तुझे, तेच कपडे. खेळला नाही पाणी तू? काय लागले पाणी? पाणी किती किती पाणी झालंय.
काकाचे गाडी.
हां, प्रतीक काकाची गाडी आहे. कोणी आणलं तुला? कोणी आणलं?
माऊली आपटी काका.
प्रतीक काकाने आणलं का? अरे बापरे, लाड करतो तुला प्रतीक काका? लाड करतो तुझे?
मोठा मोठा आहे.
हां हो, प्रतीक काका मोठा आहे का? अरे बापरे, बिग आहे का? हां, आणि विरांश छोटा आहे.
छोटा आहे.
हो हो का राजा? किती वाहतंय पाणी बघा, किती वाहतंय समोरनं. आता थोडं कमी झालं का रे?
हा.
उंच पाणी, उंच पाणी होतं आता, उंच पाणी होतं, उंच उंच पाणी.
हो, पाणी सगळं वाहतंय. हे पहा, पाणीचा फोर्स किती आहे. आणि विरांश आमचा म्हणतो उघड मम्मी, हे आजी उघड. हे बघा, विरांशला आणलेलं आहे घरी. हे पहा विरांशा, हाय कर सगळ्यांना, मी आलो म्हणून घरी. आजीने काय, हाय, आजीने पाण्यात काय भिजवलं नाही मला पावसात एवढं. आजी भिजली, आजी भिजली म्हणून आजीचं अंग भिजलं सगळं. हां, आजीचे स्लीव्ज भिजल्या. काय झालं, विरांशला ना मी स्कूलमधनं घेतलं आणि विरांशला छत्री प्लस हे डोक्यावर टाकलं, पण मी हां छत्री काकाची होती, देऊन टाकली ना, काकाची होती ते, प्रतीक काकाची होती.
छटली छटली.
मग विरांशला ना मी काय केलं, गाडीमध्ये पटदिशी सोडलं आतमध्ये आणि मी छत्री बंद करून आतमध्ये जाईपर्यंत मी भिजले, माझे केस भिजले म्हणा, केस ओले झाले सगळे. चला आता मनू आपले, चला कपडे चेंज करा. चला आता मनूचे आमचे कपडे चेंज करते विरांशचे. इकडे तुला पाऊस दाखवते, पाणी दाखवते, चल. बघ तिथून किती पाणी वाहते बघ, बघ कसलं वाहतं त्यातनं पाणी बघ, केवढं फोर्सनी वाहतं पाणी. हे पहा, हे पाणी बघ, पाणी किती वाहतं बघ. हे पहा, पाणी व्हायला लागलं, तिकडचं पाणी येतं इकडे. हा, इतका आवली विरांश आहे ना, पडायची भीती वाटते हो की नाही? आणि इथं पकडतो ह्याला. हा चला कपडे चेंज करूया.
केस का उडतो, केस का उडतो, केस का उडतो, केस का उडतो. चलो चलो कपडे चेंज कर बाबा. मग कसला पाऊस आहे डेंजर. कसा पाऊस आहे, पाऊस कसला सांग सगळ्यांना, कसला पाऊस आहे, डेंजर पाऊस आहे. हे बघा विरांशला मी काय खाऊ केलं बघा. विरांशला मी खाण्यासाठी हे बघा मूग, माझ्या मुलीने काय केलं होतं, मूग भिजत घातले होते, हिरवे मूग, ते मिक्सरमधनं काढले. त्याच्यामध्ये मी आता तिने मीठ घातलं होतं, थोडं कमी होतं तर मग मीठ आता जिरे थोडं तिखट घातलेलं आहे, हिंग तिने घातलेलं होतं, टाकलेलं होतं त्याच्यामध्ये. म्हणून वॉटर बसून पाणी पी. तर हे बघ, हे पहा मी आता पिल्लूसाठी खायला केलेलं आहे विरांशला. विरांशा कम here. बघा मी थोडंसं दुर्लक्ष केलं की विरांशला ना इतकी सवय ना, देवापुढचा दिवा काढायचा आणायचा हातामध्ये, ते मधलं असतं ना देवापुढ ह्याचं, आपण वात जी घालतो ना, वात जी टाकतो तिथनं, ते उचकायचं, ते काढायचं, रोजचं आहे त्याचं असंच. ना तुपाचं कुठे ठेवलंय? हे बघा विरांशला असं खायला केलेलं आहे मुगाचे दिरडे, म्हणजे डोसे करण्यापेक्षा मुगाचे डोसे किंवा दिरडे करण्यापेक्षा मी असं छोटे छोटे करत असते त्याला. तो कसं हाताने पण खाईल आणि म्हणजे तो व्यवस्थित खाऊ शकेल. बघा पावसामुळे ना, पाऊस असल्यामुळे लाईट गेलेली आहे आमच्याकडे, पण रसिकाकडे इन्व्हर्टर आहे, त्याच्यामुळे थोडंसं तिचं चला बाबा एखाद्या ए तोंडात काय घालतो इथं, मग लाईट चालू असते, दिवा लागलेला असतो, म्हणजे ट्यूब लावू शकतो आपण इथे इन्व्हर्टर असल्यामुळे. हे बघा त्याचं खायला होतंय तोपर्यंत बघा विरांशकडे मी लक्ष देते, करतो तुम्हाला दाखवते किती पसारा केलाय बघितलं का विरांश. हे पहा, हे बघा विरांशने सगळं कसं पसारा केलाय. विरांशा आता हे कोणी भरणार सांग बरे, कोण भरणार? हा तुला येतं का भरता, येतं का सोना? इकडे बघ, इकडे बघ, तू बॅड मॅनर्स आहेत ना, मग ते भर ना सगळं. चला त्याला खायला देते मी, खायला देते पहिला आणि मग ते सगळं आवरत बसते. त्याच्याबरोबर मी सकाळी येताना काय केलं होतं, मी इडलीचं पीठ आणलंच होतं ना, ते तयार केलेलं घरी त्याच्यापुरतं, तर त्यासोबत मी चटणी केली होती, ती चटणी आहे सकाळची थोडी, हे पहा, आणि त्यासोबतच विरांशला देणार आहे. चला या तुम्ही पण मुगाचे हेल्दी हेल्दी कटलेट टाईप डोसे, कटलेटच म्हणता येईल ह्याला, छोटे छोटे. हे बघा, कटलेटच म्हणावं लागेल. आता मी विरांशला घेते खायला. हे पहा, मी घेतलेत विरांशला खायला देते आता. चला मनू, कम here, खायला बघू. तुझा टिफिन तर फिनिश केला का? टिफिन फिनिश केलास का तू? हां, नाही केला आज? इडली नाही खाल्ली? चला आता येते. खायला घालती आता आजी. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.